नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी rava barfi ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 1 कप रवा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर अर्धा कप साखर घेतलेली आहे, 4 चमचे तूप घेतलेला आहे, 2 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे, 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स असे मी क्रश करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर वेलची पावडर घेतलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये आपण आता तूप घालायचं आहे, बघू शकता. तूप आपलं मेल्ट झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे, चांगलं परतवून घ्यायचं आहे. बेसनातील कच्चेपणा निघून गेला पाहिजे, बघू शकता. असं ढवळत राहायचं आहे. बेसनाला थोडा कलर आला पाहिजे, म्हणजेच बेसनाचा कलर आहे तो थोडा चेंज झाला पाहिजे. बघू शकता बेसनाचा कलर आपला चेंज झालेला आहे, बघू शकता. आपण आता त्याच्यामध्ये रवा घालायचा आहे व परतवून घ्यायचा आहे. 5 मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे, बघू शकता असं झालं पाहिजे. आपण आता हे बाजूला ठेवून देणार आहोत. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता साखर बॉईल करणार आहोत. साखर घालून घ्यायची आहे. जेवढी साखर घेतलेली आहे त्याच्या अर्ध पाणी घ्यायचं आहे व ढवळून घ्यायचं आहे. साखर चांगली विरघळली पाहिजे, चांगली मिश्रणाला उकळी आली पाहिजे. बघू शकता तुम्ही, मिश्रणाला आपल्या उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. असं मस्तपैकी थोडंसं चिकट झालं पाहिजे, बघू शकता. हाताला थोडं चिकट लागलं पाहिजे, म्हणजे आपलं पाणी साखरेचं तयार आहे. आपण आता या रव्याच्या सारणमध्ये जे साखरेचं पाणी केलेलं आहे ते घालायचं आहे. गॅसची फ्लेम इकडे मी मंद आचेवरच ठेवलेली आहे व आता 5 मिनिटं हे परतवून घ्यायचं आहे चांगलं.
बघू शकता तुम्ही, असं ढवळत राहायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता मिल्क पावडर घालणार आहोत. व परतवून घ्यायचं आहे परत. बघू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालायची आहे. व 1 चमचा तूप घालायचं आहे व 2 ते 3 मिनिटच परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी आपलं सारण आहे असं झालं पाहिजे, एकदम थोडं लिक्विड फॉर्ममध्ये. आपण आता हे एका कंटेनरमध्ये ट्रान्सफर करणार आहोत. बघू शकता इकडे मी जर्मनचा कंटेनर घेतलेला आहे, त्यामध्ये बटर पेपर घातलेला आहे. आपण आता जे मिश्रण तयार केलेलं होतं ते घालायचं आहे. असं घालून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता त्याच्यावरती थोडे ड्रायफ्रूट्स घालणार आहोत व 2-3 तासासाठी आपल्याला हे सेट व्हायला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. बाहेर पण सेट होतं असंच नॉर्मल टेम्परेचरवर, पण फ्रीजमध्ये लगेच सेट होऊन जाईल. चला तर आपण आता बघूया आपली rava barfi सेट झाली आहे की नाही. ती मस्तपैकी अशी सेट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता ही कट करून घेणार आहोत. इकडे मी अशी कट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. बघू शकता मस्तपैकी अशी आपली झटपट तयार होणारी rava barfi तयार झालेली आहे मस्तपैकी अशी. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.